बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत झाली. आता आगामी विधानसभा निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळेल याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सगळे सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात, सुरुवात करूयात. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे मंगलदास बांदल आहेत, MANGALDAS NIKALJE आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय नेमकं विधानसभेचे चित्र तुम्ही बघता?
हे बघा, बारामती तालुका हा विकसित तालुका म्हटला जातो, परंतु या बारामती तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांवरती काम करण्याचं बाकी आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने या बारामती तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे सर्वे आम्ही केलेले आहेत. अनेक प्रकारच्या आमच्या शाखा या बारामती तालुक्यामध्ये आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष बारामती तालुक्यामध्ये आम्ही मजबूत केलेला आहे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, त्या साहेबांनी जो निर्णय घेतील तो निर्णय तर आम्ही मान्यच करणार आहे. परंतु या ठिकाणी या बारामती तालुक्यामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत तर होणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही विनंती करणार आहे की या ठिकाणी याही वर्षी, म्हणजे गेल्या वर्षी आमदारकीला आम्ही उमेदवार दिला होता या ठिकाणी, याही वर्षी याही पंचवार्षिकला आम्ही उमेदवार देणार आहोत.
आपण काय महत्वाचे मुद्दे आहेत की लोकसभा
बारामती विधानसभेचा मुद्दा चाललेला आहे. या बारामती विधानसभेमध्ये शिक्षणाचं बाजारीकरण या ठिकाणी झालेलं आहे. शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे या ठिकाणी आपण या शाळा 5 नंबर 7 नंबर शाळा इथं दलित वस्तीची शाळा आहे आणि या शाळेमधल्या पोरांची अवस्था तुम्ही जर पाहिली तर अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय प्रकारची अवस्था या इथल्या पोरांची आहे आणि या नगरपालिकेच्या पोरांची आहे आणि या पोरांवर सातत्याने अन्याय या ठिकाणी होत असतो. त्याच अनुषंगाने या बारामती तालुक्यामधले जर विषय तुम्ही पाहिले गेले तर या ठिकाणी आपण म्हणतो की बारामतीतील 40 गावांना पाणी नाही, परंतु बारामतीमध्ये काही उपविभागीय प्राधिकरण जे आहे त्यांनी अक्षरशः शेतामधल्या शेती प्लॉटला लाईनी टाकलेल्या आहेत. म्हणजे कोट्यवधीचा निधी आणायचा, ह्यांच्या कार्यकर्त्यांच्या शेतामध्ये लाईनी टाकायच्या, त्यांनी प्लॉटिंग करायचं आणि ते डबल पैशाने विकायचं, अशा प्रकारचं वातावरण या बारामती तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणूनच ह्यांना सत्ता अजून पण पाहिजे. दुसरा विषय असा आहे, बारामती ह्याच बारामती शहरामध्ये बारामती बस स्टँड तुम्ही म्हणता की जे एअरपोर्ट सारखं बस स्टँड बांधलेलं आहे, परंतु या एअरपोर्ट सारख्या बस स्टँडची जी जागा आहे ही आजही महारवतनी जागा आहे आणि त्या महारवतनी जागा जी आहे त्या आजही त्या महारवतनाच्या लोकांच्या नावावरती आजही आहे. त्याच्यावरती आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक मोर्चे आंदोलने केली, परंतु या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी ती जागा बळकवण्यात आलेली आहे. आम्ही त्या बारामती बस स्टँडचं उद्घाटन होऊ दिलं नाही, ऑनलाईन पद्धतीने त्यांना उद्घाटन करावं लागलं, परंतु आम्ही याच्यामध्ये देखील आमची लढाई त्याच्यामध्ये चालू आहे. याच अनुषंगाने बारामती पाण्याचा प्रश्न तुम्ही म्हणताय, पाण्याच्या प्रश्नावरती सातत्याने तुम्ही बघा अनेक प्रकारचे कोट्यवधीचे निधी आणले गेले, पाण्याच्या पाईपलाईन ज्या आहेत त्या रस्त्याच्या खालून टाकले जातात. आता ह्या फुटल्यानंतर दुरुस्त कशा करायच्या, त्याच फोडायच्या, त्याच दुरुस्त करायच्या, तोच रोड परत खोदायचा, तोच रोड करायचा, म्हणजे अशा प्रकारचं काम या बारामती तालुक्यामध्ये चाललंय सातत्याने. तुम्ही जर बघितलं भिगवण रोड, आपण जर न्याय मंदिर ते पेन्सिल चौक तुम्ही जर बघितलं गेलं तर त्या ठिकाणी असणारं काम बघा, तुम्ही देवा रस्ता सुशोभीकरण सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. काम केलंय सर, काम केलंय, काम करून ते पुन्हा पाडलंय, आता पुन्हा परत बांधायचं चाललंय. म्हणजे शासनाचा निधी कसा बळकावला जातो हे बघा. तिसरी वेळ कामाची आहे की तेच काम पुन्हा पुन्हा पाडून त्याच कामाचे पुन्हा पुन्हा बिल काढायची कामं या ठिकाणी चालतात. म्हणून पवारांना सत्ता या बारामतीमध्ये पाहिजे. त्यामुळे आम्ही विरोधक म्हणून या ठिकाणी पवारांना टफ अशी फाईट देणार.
कुठल्या पवारांना?
सर अजित पवारांना आता आम्हाला तर माहिती नाही अजित पवार उभा राहतील का नाही, का तर सर्वेमध्ये असं आलं की अजित पवार पडणार आहेत आणि त्यामुळे अजित पवार म्हणतात की मी उभा राहू का नको, म्हणजे जनतेलाच विचारतात की मी उभा राहू का नको किंवा जनतेने मला सांगावं, मला साथ द्यावी. का तर अजित पवार साहेबांना या ठिकाणी साथ मिळणार नाही हे त्यांना देखील माहिती आहे, त्यांनी देखील मान्य केलेलं आहे. त्यामुळे आमचं तर म्हणणं आहे की बाबा प्रस्थापित घराण्यांच्या व्यतिरिक्त त्यांनी इतर लोकांना पण संधी द्यावी आणि या ठिकाणी आम्ही देखील टफ फाईट या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून देणार आहोत.
तुम्हाला काय?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि युवकचे प्रदेश अध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा साहेब, आम्ही ज्या पद्धतीने आमच्या मीटिंगमध्ये जे काही विषय होतील त्या उमेदवार आमच्यामध्ये सक्षम आहेत, ते उमेदवार आम्ही त्यांच्यापाशी पोहोचवणार आहेत आणि त्यांनी जो निर्णय घेईल तो उमेदवार आम्ही या ठिकाणी काम करणार.
एक प्रश्न विचारतो, वंचित बहुजन आघाडीनं लोकसभेच्या वेळेस सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला होता, जर आता त्याच पद्धतीने पाठिंबा द्यायला सांगितला कुठल्याही पक्षाला तर तुम्ही त्यांचं काम करणार?
हा, बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाठिंबा दिला तर काम करणार ना, नाही असं कुठं आहे. हा आदेश आदेश असतोय, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते, त्यांचा आदेश नाही पाळायचा तर मग कोणीच नाही करायचं.
तर आता आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व पक्षीय नेते बारामतीतल्या प्रत्येक पक्षाने इथे या ठिकाणी तयारी केली, परंतु मुख्यत्वे जी लढत आहे ती पवार विरुद्ध पवार अशी होण्याची शक्यता आहे. आता नेमकं अजून काही दिवस बाकी आहेत, नेमकं होतं काय हे बघणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, एबीपी माझा, बारामती.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.